नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती 2025च्या अनुषंगानं अतिशय महत्त्वाच्या अतिसंभाव्य प्रश्नांचा सराव करणार आहोत. तर मित्रांनो, आज आपण या सिरीजचा 12वा भाग पाहतोय. त्यामध्ये सर्व प्रश्नांचं संपूर्ण स्पष्टीकरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास लाईक करा. तसेच आता पाहूयात मागच्या व्हिडिओमधील सराव प्रश्नाचं उत्तर. आता या ठिकाणी पहा, प्रश्न होता, भारतातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणते? या ठिकाणी सांगणारी माहिती लक्षात ठेवा. जर आकारमानाचा विचार केला तर भारतातील सर्वात मोठं खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे चिल्का सरोवर. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 2 चिल्का. त्यासोबतच जर असा प्रश्न आला की भारतातील समुद्रकिनारी असणारं सर्वात मोठं सरोवर कोणतं, तर ते चिल्का सरोवर. त्याचबरोबर जर प्रश्न आला की भारतातील सर्वात मोठं जमिनीनं वेढलेलं खाऱ्या पाण्याचं सरोवर कोणतं, तर त्यावेळी उत्तर असणार आहे सांभर सरोवर. ठीक आहे, त्यामुळे या ठिकाणी चिल्का हेच बरोबर उत्तर असणार आहे. तर अश्रोबा पाचपोळे, अमोल तुपसुंदर, प्रवीण टोंपे आणि तुषार तुंबडे या सर्वांनी या प्रश्नाचं बरोबर उत्तर दिलेलं आहे. या सर्वांचं अभिनंदन. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. पहिला प्रश्न आहे, गोलपिठा हा काव्यसंग्रह कोणी लिहिला आहे? या ठिकाणी गोलपिठा हा काव्यसंग्रह आहे तो नामदेव ढसाळ यांचा आहे, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो, यासाठी यांना महाराष्ट्र सरकारचा सर्वोच्च पुरस्कार देखील मिळालेला आहे. तर लक्षात ठेवायचं आहे, गोलपिठा नामदेव ढसाळ. त्यासोबतच जर विचारलं गेलं की कोसला ही कादंबरी कोणाची आहे, तर त्या कादंबरीचे लेखक भालचंद्र नेमाडे. कारण ज्या प्रकारे नामदेव ढसाळांचं गोलपिठा प्रसिद्ध आहे, त्याच प्रकारे भालचंद्र नेमाडे यांचं कोसला हे प्रसिद्ध आहे. ठीक आहे, दुसरा प्रश्न पहा, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? या ठिकाणी पहा, क्रम पहा, विद्यासागर राव, त्यानंतर भगतसिंह कोश्यारी, त्यानंतर रमेश बैस आणि सध्या CP Radhakrishnan हे महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत. ठीक आहे, आहे असा क्रम होता ज्यांनी महाराष्ट्राचं राज्यपाल पद भूषवलेलं होतं. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4 CP Radhakrishnan हे महाराष्ट्र राज्याचे सध्याचे राज्यपाल आहेत. पुढे पहा प्रश्न क्रमांक 3, 2020 मध्ये ऑलिम्पिक स्पर्धा कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आले होत्या? आता या ठिकाणी पाहायचं आहे, 2020च्या ऑलिम्पिक स्पर्धा आहेत त्या 2021 मध्ये पार पडल्या. काय होतं? कोरोना होता, त्यामुळे 2021 मध्ये पार पडल्या आणि त्या जपानमधील टोकियो या ठिकाणी पार पडल्या, म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे. तर 2024च्या ऑलिम्पिक स्पर्धा पॅरिसमध्ये पार पडल्या आणि 2028च्या ऑलिम्पिक स्पर्धा लॉस एंजलिस या ठिकाणी पार पडतील. ठीक आहे, पुढे पहा, BNS चे विस्तारित रूप काय? काय पाहिलं होतं आपण? 1 जुलै 2024 पासून भारतामध्ये 3 नवे कायदे लागू करण्यात आले होते. तर त्यापैकी BNS म्हणजे काय? भारतीय न्याय संहिता. ठीक आहे, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. दुसरा होता BNSS म्हणजेच भारतीय नागरी सुरक्षा संहिता आणि तिसरा होता BSA म्हणजेच भारतीय साक्ष अधिनियम. ठीक आहे, त्यांच्याबद्दल पूर्ण माहिती आपण आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. जर माहिती हवी असेल तर आधीचे व्हिडिओ पाहून घ्या. पुढे पहा प्रश्न क्रमांक 5, खालीलपैकी कोणती डोंगर रांग सातपुडा पर्वतरांगामध्ये आहे? या ठिकाणी पहा, अजिंठा, हरिश्चंद्र, शंभू महादेव ह्या काय आहेत? सह्याद्री पर्वतरांगेच्या उपरांगा आहेत. परंतु अस्तंभा हे काय? सातपुडा पर्वतरांगेतील एक डोंगर रांग आणि सर्वोच्च शिखर. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय असणार आहे? पर्याय 4 अस्तंभा. या ठिकाणी अस्तंभा हे सातपुडा पर्वतरांगेतील महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे. ठीक आहे, परंतु सातपुडा पर्वतरांगेतील सर्वोच्च शिखर विचारलं तर धूपगड. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक 6, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी खालीलपैकी कोणते पुस्तक लिहिलेले नाही? या ठिकाणी पहा, Who were the Shudras, doctor Babasaheb Ambedkar, the problem of rupee, thoughts on Pakistan ही पुस्तकं आहेत ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहेत. परंतु इंडिया डिवायडेड हे पुस्तक कोणाचं आहे? भारताचे माजी राष्ट्रपती किंवा भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांचं आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3 इंडिया डिवायडेड हे पुस्तक डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांचं असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाही. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक 7, FIR चे विस्तारित रूप काय? मित्रांनो, ज्यावेळी आपण पोलीस तक्रार करायला जातो त्यावेळी आपण जो पहिला रिपोर्ट देतो त्याला काय म्हणतात? FIR म्हणतात. म्हणजेच काय? फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट. म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक 8, खालीलपैकी कोणाला भारतरत्न पुरस्कार मिळालेला नाही? या ठिकाणी पहा, सचिन तेंडुलकर 2014, अमर्त्य सेन 1999 आणि लता मंगेशकर यांना 2001 साली भारतरत्न पुरस्कार मिळालेले आहेत, परंतु बाबा आमटे यांना हा पुरस्कार मिळालेला नाही. पर्याय 3 आपलं उत्तर आहे. त्यासोबतच मित्रांनो 2024 मध्ये 5 व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार देण्यात आला. त्या 5 व्यक्ती कोण? कर्पुरी ठाकूर, लालकृष्ण अडवाणी, चौधरी चरण सिंग, PV Narasimha Rao आणि MS Swaminathan. ठीक आहे, ही 5 नावं लक्षात ठेवा, यावर प्रश्न पुन्हा येऊ शकतोय.
आता या ठिकाणी आपण महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव ऑलरेडी करत आहोत. त्यासोबतच जर तुम्हाला पोलीस भरती, तलाठी भरती या परीक्षांसाठी दररोज 100 प्रश्नांची क्विज सोडवायची आहे. तर त्यासाठी काय करायला लागेल, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं Telegram चॅनल जॉईन करायला लागेल, कारण आपण आपल्या Telegram चॅनलवर दररोज सरावासाठी 100 प्रश्न देत आहोत. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की जास्तीत जास्त सराव करावा तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचं Telegram चॅनल नक्की जॉईन करा. आपल्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यासोबतच आपलं चॅनल जॉईन करण्याचा आणखी एक फायदा होणार आहे की आपल्याला सराव प्रश्नांसोबतच दररोज महत्त्वाच्या अपडेट्स आणि चालू घडामोडी यांचा देखील सराव करता येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात तर आपलं चॅनल नक्की जॉईन करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिंक जर ओपन होत नसेल तर दिलेल्या नंबरवर जॉईन असा मेसेज पाठवा.
पुढे पहा प्रश्न क्रमांक 9, पोलीस स्मृती दिन केव्हा पाळण्यात येतो? आता या ठिकाणी पहा, 21 ऑक्टोबर 1959 रोजी काय झालं होतं तर लडाखमध्ये 10 पोलीस जवान शहीद झाले होते आणि त्यामुळे त्या दिवसाला पोलीस स्मृती दिन किंवा पोलीस शहीद दिन म्हणून पाळलं जातं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4, 21 ऑक्टोबर. तर त्यासोबतच पहा, महाराष्ट्राचा पोलीस रेझिंग डे म्हणजेच महाराष्ट्राचा पोलीस स्थापना दिवस आहे तो दरवर्षी 2 जानेवारीला साजरा केला जातो, कारण 2 जानेवारी 1961ला महाराष्ट्राच्या पोलीस दलाची स्थापना झाली होती. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 10, नंदुरबार जिल्ह्याची सीमा खालीलपैकी कोणत्या राज्यांना लागून आहे? मित्रांनो, नंदुरबार महाराष्ट्राच्या वायव्येकडील जिल्हा आहे आणि तो मध्य प्रदेश आणि गुजरात या दोन राज्यांसोबत सीमा बनवतो. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. महाराष्ट्रातील असे 20 जिल्हे आहेत, 36 पैकी 20 जिल्हे इतर राज्यांसोबत सीमा बनवतात, तर 16 जिल्हे आहेत ते इतर कोणत्याही राज्यासोबत सीमा बनवत नाहीत. ठीक आहे, त्यांची यादी आपल्याला ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचच्या Telegram चॅनलवर मिळेल. Telegram चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 11, महाराष्ट्र राज्यातील सर्वाधिक लांबीची पश्चिम वाहिनी नदी कोणती आहे? आता या ठिकाणी पहा प्रश्न कसा आहे, महाराष्ट्र राज्यातील सर्वाधिक लांबीची पश्चिम वाहिनी नदी. मग या ठिकाणी पश्चिम वाहिनी नद्या कोणत्या? नर्मदा आणि तापी. तर यापैकी पहा, तापी ही एकूण 724 किलोमीटर वाहते आणि नर्मदा ही 1312 किलोमीटर वाहते. मग लांब कोण आहे? नर्मदा. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? पर्याय 1, नर्मदा. ठीक आहे. परंतु जर असा प्रश्न आला की महाराष्ट्रातून वाहणारी सर्वाधिक लांबीची पश्चिम वाहिनी नदी कोणती, तर त्यावेळी पहा महाराष्ट्रामध्ये नर्मदा नदी फक्त 54 किलोमीटर वाहते आणि त्यावेळेस काय म्हणायचं मग, तापी ही महाराष्ट्रामधून वाहणारी सर्वाधिक लांबीची पश्चिम वाहिनी नदी आहे. ठीक आहे.
पुढे पहा प्रश्न क्रमांक 12, AI म्हणजे काय? AI मित्रांनो, यावर प्रश्न बऱ्याच वेळा येणार आहे अजून पण. प्रश्नाचं उत्तर आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता. पर्याय 3 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 13, भारताचे सध्याचे सरन्यायाधीश कोण आहेत? मित्रांनो, भारताचे 51वे सरन्यायाधीश म्हणून संजीव खन्ना यांनी शपथ घेतली आहे आणि मित्रांनो यांनी DY Chandrachud यांची जागा घेतली. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2 संजीव खन्ना. पुढे पहा प्रश्न क्रमांक 14, ICC one day champions trophy 2025 कोणत्या संघाने जिंकली? या ठिकाणी पहा, या ज्या स्पर्धा आहेत त्या पाकिस्तान आणि दुबई या ठिकाणी पार पडल्या. त्यासोबतच या स्पर्धांचं आयोजन यावर्षी पाकिस्ताननं केलं होतं, म्हणजे होस्ट कंट्री कोणती होती? पाकिस्तान होती. तसेच मित्रांनो फायनलला दोन देश होते, भारत आणि न्यूझीलंड, आणि भारतानं न्यूझीलंडला हरवून ही स्पर्धा जिंकलेली आहे. म्हणजे पर्याय 1 भारत हे आपलं उत्तर आहे. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 15, 18वी लोकसभा निवडणूक ही देशात किती टप्प्यात घेण्यात आली होती? या ठिकाणी पहा, 18वी लोकसभा निवडणूक देशामध्ये 7 टप्प्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये त्याचे 5 टप्पे होते. ठीक आहे, मग आपलं उत्तर काय असणार आहे? देशात पर्याय क्रमांक 4 7 टप्प्यात घेण्यात आली होती, परंतु महाराष्ट्रामध्ये या निवडणुकांचे किती टप्पे पार पडले? तर 5 टप्पे पार पडले. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 16, संसदेचे वरिष्ठ सभागृह कोणते आहे? आता या ठिकाणी पहा, भारतात संसद आहे ती 2 सदनी आहे, म्हणजे द्विगृही आहे. एक आहे वरिष्ठ सभागृह, दुसरं आहे कनिष्ठ सभागृह. वरिष्ठ सभागृह कोणतं? राज्यसभा. आणि कनिष्ठ सभागृह कोणतं? लोकसभा. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3 राज्यसभा हे भारतीय संसदेचे वरिष्ठ सभागृह आहे. त्यासोबतच ज्याप्रमाणे केंद्रामध्ये वरिष्ठ आणि कनिष्ठ आहे, त्याचप्रमाणे राज्यामध्ये देखील वरिष्ठ सभागृह आणि कनिष्ठ सभागृह असतं. राज्यामध्ये वरिष्ठ कोणतं? विधान परिषद. आणि कनिष्ठ कोणतं? विधानसभा. पुढे पहा प्रश्न क्रमांक 17, महाराष्ट्रातील जिल्ह्यांची एकूण संख्या किती आहे? मित्रांनो लवकर त्याचं उत्तर बदलणार आहे, परंतु सध्या याचं उत्तर आहे प्रश्न क्रमांक 2 36. महाराष्ट्रामध्ये सध्या 36 जिल्हे आहेत. आणखी एक प्रश्न असतो यावर, जेव्हा महाराष्ट्राची निर्मिती झाली तेव्हा महाराष्ट्रामध्ये एकूण किती जिल्हे होते? म्हणजेच 1 मे 1960 रोजी महाराष्ट्रामध्ये किती जिल्हे होते? तर 26 जिल्हे होते. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 18, घोडे विक्रीकरता चेतक फेस्टिवल कोठे होतो? आता या ठिकाणी पहा, भारतातील सर्वात मोठा घोडे विक्रीचा उत्सव म्हणजेच काय? चेतक फेस्टिवल हा नंदुरबार जिल्ह्यातील सारंगखेडा या ठिकाणी होतो. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2 सारंगखेडा. ठीक आहे.
पुढे पहा प्रश्न क्रमांक 19, खालीलपैकी कोणती जात ही आंबा या फळाची नाही? मित्रांनो, आंब्याच्या जाती कोणत्या कोणत्या आहेत? भरपूर आहेत. ठीक आहे, आम्रपाली, केसर, खोबऱ्या, दशेरी, नागिन, नीलम, पायरी, भोपळी, मल्लिका, मालगीज, रत्ना, राजापुरी, लंगडा, तोतापुरी, वनराज, शेपू, सागरगोटी ही काय आहेत? आंब्याच्या जाती आहेत. मग या ठिकाणी पहा, रत्ना आंबा, आम्रपाली आंबा, नीलम आंबा, परंतु कांचन ही काय आहे? आवळा या पिकाची जात आहे किंवा आवळा या फळाची जात आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2, कांचन ही आंब्याची जात नाही. पुढे पहा प्रश्न क्रमांक 20, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची पहिली राजधानी कोठे स्थापन केली? या ठिकाणी पहा, छत्रपती शिवाजी महाराजांनी मुरुंबदेव नावाचा किल्ला जिंकला आणि त्या किल्ल्याची डागडुजी करून त्याचं नाव बदलून राजगड असं ठेवलं आणि त्याला स्वराज्याची राजधानी बनवलं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1 राजगड. तर मित्रांनो, हा राजगड किल्ला 26 वर्ष स्वराज्याची राजधानी होता. ठीक आहे.
थांबा आणि स्किप न करता पूर्ण माहिती व्यवस्थित पहा. जर तुम्ही 2025मध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठी तयारी करत आहात आणि त्यासाठी तुम्हाला महत्त्वाचे प्रश्न आणि महत्त्वाच्या प्रश्नपत्रिकांचा सराव करायचा आहे, तर तुमच्यासाठीच ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच घेऊन आलेला आहे 25 रुपयांमध्ये 10 प्रश्नपत्रिकांचा संच, ज्यामध्ये तुम्हाला 10 प्रश्नपत्रिका फक्त 25 रुपयांना मिळणार आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं संपूर्ण डिटेलमध्ये स्पष्टीकरण मिळणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करायचा आहे आणि चांगले गुण मिळवायचे आहेत तर तुम्ही हा संच नक्की विकत घ्या. जर तुम्हाला हा संच कसा आहे हे पाहायचं असेल तर तुम्हाला त्यासाठी एक डेमो प्रश्नपत्रिका फ्रीमध्ये दिली जाईल. त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या कॉन्टॅक्ट ध्येयाधिकारी या लिंकवरून Telegram वर आपल्या ॲडमिनला डेमो असा मेसेज पाठवायचा आहे. त्यानंतर ॲडमिन तुम्हाला एक डेमो प्रश्नपत्रिका फ्रीमध्ये देईल. ती प्रश्नपत्रिका पहा, सोडवा आणि आवडल्यास तुम्ही हा संच विकत घेऊ शकता.
पुढे पहा प्रश्न क्रमांक 21, चंद्रोदय शब्दाचा विग्रह सांगा. या ठिकाणी काय होतंय? चंद्र अधिक उदय चंद्रोदय. अ पुढे उ आलं की काय झालं? ओ झाला आणि या ठिकाणी झालेला होता म्हणून या ठिकाणी पर्याय 3 बरोबर आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 22, सद्भावना हा शब्द कोणत्या संधीचे उदाहरण आहे? या ठिकाणी पहा सद्भावनाचा विग्रह कसा होतो? तर सत अधिक भावना काय होतंय? त हे व्यंजन आहे आणि भ हे व्यंजन आहे. म्हणजे काय, जेव्हा दोन्ही व्यंजन असतील तेव्हा त्या ठिकाणी व्यंजन संधी असते. म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. तर या ठिकाणी पहा काय होतंय, जेव्हा कठोर व्यंजनापुढे मृदू व्यंजन येतं तेव्हा काय होतं, कठोर व्यंजनाचं रूपांतर त्याच्याच गटातील तिसऱ्या व्यंजनामध्ये होतं. जसं की या ठिकाणी त पुढे काय आलं? भ आलं, आणि त्यामुळे काय झालं? तचं रूपांतर द मध्ये झालं. म्हणजेच काय? तचं रूपांतर त्याच्या गटातील तिसऱ्या व्यंजनामध्ये झालं, म्हणून याला काय म्हणतात? तृतीय व्यंजन संधी म्हणतात. काय होतं? कठोर व्यंजनापुढे मृदू व्यंजन आल्यास कठोर व्यंजनाचं रूपांतर त्याच्याच गटातील तिसऱ्या व्यंजनामध्ये होतं. याला काय म्हणायचं? तृतीय व्यंजन संधी. आणि या ठिकाणी सद्भावना या शब्दामध्ये काय आहे? तृतीय व्यंजन संधी आहे. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 23, वधू या शब्दाचं अनेक वचनी रूप शोधा. या ठिकाणी पहा वधू या शब्दाचं अनेक वचन होत नाही, एक वचन आणि अनेक वचन दोन्हीमध्ये हा शब्द सारखाच राहतो. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर पर्याय 4 वधू, एक वधू, 4 वधू, 10 वधू. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 24, भाजीपाला या शब्दाचे लिंग ओळखा. या ठिकाणी पहा भाजीपाला आपण काय म्हणतो? तो भाजीपाला. म्हणजे या ठिकाणी लक्षात ठेवायचं, ज्यावेळी आपण तोचा वापर करतो तेव्हा पुल्लिंग, तीचा वापर करतो तेव्हा स्त्रीलिंग आणि तेचा वापर करतो तेव्हा नपुंसकलिंग. मग या ठिकाणी तो भाजीपाला म्हणून पुल्लिंग, पर्याय 1. ती काकडी म्हणजे काय? स्त्रीलिंग. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 25, शक्य क्रियापद असणारे वाक्य निवडा. या ठिकाणी पहा शक्य क्रियापद कधी असतं? जेव्हा कर्त्यामध्ये क्रिया करण्याचं सामर्थ्य आहे किंवा कर्ता तो क्रिया करू शकतो याबद्दल माहिती देण्यासाठी क्रियापदाचा वापर केला जातो, तेव्हा त्या क्रियापदाला काय म्हणायचं? शक्य क्रियापद म्हणायचं. ठीक आहे. म्हणजे ज्या क्रियापदातून कर्त्याचे कार्य करण्याचे सामर्थ्य किंवा शक्यता दाखवलेली असते तेव्हा त्या क्रियापदाला शक्य क्रियापद म्हणतात. म्हणजे या ठिकाणी करत नाही, जातो, गावाला जात आहे ही काय आहेत? संयुक्त क्रियापद आणि सामान्य क्रियापद आहेत. परंतु खाववते म्हणजेच काय? तर खाण्याचं सामर्थ्य आहे किंवा खाण्याची शक्यता आहे, म्हणून या ठिकाणी याला काय म्हणायचं? शक्य क्रियापद. म्हणजे पर्याय 4 मला तिखट खाववते मध्ये शक्य क्रियापद आलेलं आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 26, खालीलपैकी कोणता शब्द अनेकवचनी नाही? या ठिकाणी पहा झाडे अनेक वचनामध्ये आहे, डोंगर आणि लाडू हे दोन्ही शब्द आहेत ते एक वचनामध्ये आणि अनेक वचनामध्ये सारखेच असतात, म्हणजे यांचं एकवचनी आणि अनेकवचनी रूप बदलत नाही. ठीक आहे. मग या ठिकाणी झाडे अनेकवचनी, डोंगरला आपण अनेकवचनी म्हणू शकतोय, लाडूला देखील आपण अनेकवचनी म्हणू शकतोय, परंतु मासा एकवचनामध्ये आहे, याचा अनेकवचनी रूप कोणतं? मासे. म्हणजे या ठिकाणी पर्याय 3 मासा हा शब्द एकवचनी आहे, अनेकवचनी नाही. पुढे पहा प्रश्न क्रमांक 27, अळवावरचे पाणी याचा अर्थ खालीलपैकी कोणता? अळवावरचे पाणी म्हणजे क्षणभंगूर गोष्ट, पर्याय 3. प्रश्न क्रमांक 28, दोन हात करणे या वाक्प्रचाराचा खालीलपैकी अर्थ कोणता? मित्रांनो दोन हात करणे म्हणजे काय? सामना करणे, लढाई करणे, पर्याय 3 आपलं उत्तर आहे. त्यासोबत जर असं असेल की दोनाचे चार होणे किंवा दोनाचे चार हात करणे तर त्यावेळी काय? लग्न होणे. ठीक आहे.
पुढे पहा प्रश्न क्रमांक 29, जनक या शब्दाचा विरुद्ध लिंगी शब्द कोणता? मित्रांनो, जनक म्हणजे काय? जन्म देणारा, आणि त्याचा विरुद्ध लिंगी काय होणार आहे? जननी. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3, जनकचा विरुद्ध लिंगी शब्द जननी. जानकी हे विशेष नाम आहे. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 30, मी देवाला नवस केला या वाक्यातील अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. या ठिकाणी पहा, मी देवाला नवस केला या ठिकाणी देवाला हा अधोरेखित शब्द आहे आणि याला कोणत्या विभक्तीचा प्रत्यय लागलेला आहे? तर याला ला हा प्रत्यय लागलेला आहे. ठीक आहे, ला, आणि ला हा प्रत्यय कोणत्या विभक्तीचा असतो? द्वितीयेचा आणि चतुर्थीचा. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर पर्याय 2 द्वितीयेचा. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. आता पाहूयात आजच्या व्हिडिओमधील माहितीच्या आधारे सराव प्रश्न. प्रश्न आहे, सद्भावना या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची संधी आलेली आहे? या ठिकाणी आपण वर सद्भावनामध्ये व्यंजन संधी आलेली आहे हे पाहिलं, परंतु कोणत्या प्रकारची व्यंजन संधी आलेला आहे ते देखील आपण व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. व्हिडिओ व्यवस्थित पाहिला असेल तर याचं उत्तर तुम्हाला नक्की येईल. तर याचं उत्तर कमेंट करून सांगा. त्याचबरोबर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओमधील माहिती समजली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तसेच याचसारखे आणखी व्हिडिओ पाहून 2025 मध्ये होणाऱ्या पोलीस भरतीच्या अनुषंगानं महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.